वर्धा आणि अमरावती जिल्ह्यात आज गारपीट होण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. हवामान विभागानं याबाबत ऑरेंज अलर्ट जारी केलाय. उत्तरेकडून येणारे उष्ण वारे आणि बंगालच्या उपसागरावरून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांच्या संगमातून आज वर्धा आणि अमरावतीमध्ये गारपीट होण्याचा अंदाज आहे. पूर्व विदर्भ आणि मराठवाड्यात पुढील चार ते पाच दिवस मेघगर्जना, विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आपण पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. अमरावती, वर्धा या जिल्ह्यासह विदर्भातील इतर जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह वादळी वारा आणि पावसाचा इशारा देण्यात आलाय. तसेच मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, सोलापूर या जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस बरसेल. दरम्यान तुमच्यासाठी महत्त्वाची सूचना, तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.